संपूर्ण प्रचारामध्ये आपण ही निवडणूक जिंकणार चाळीस ते पंचेचाळीस हजारचं आमचं टार्गेट आहे आणि तेवढ्या फरकामध्ये आम्ही निश्चित विषय आत्ताच कार्यकर्ते पदाधिकारी सर्व आले होते महायुतीचे त्यांनी आपापला आढावा दिलेला आहे आणि तो आढावा घेऊन आम्ही चाललेला आहे आणि खात्री आहे की या वेळेला गेल्या वेळेपेक्षा डबल लीड हा ठरलेला आहे आम्ही जे केलेली कामं लोकांना सामोरं जाणं लोकांच्या सुखादुखा अडेअडचणीत आणि जे काही लाभाच्या योजना जनतेपर्यंत दिलेल्या आहेत त्यामुळे निश्चितच हा विजय भरघोस मताचा असणार हा लेचा विजय नाही आहे कशा पद्धतीने जल्लोष साजरा केला जाईल जल्लोष आम्ही तिन्ही वेळेला केला होता तसाच चौथ्या वेळेला पण करू आम्ही कार्यकर्त्यांना नेहमी ने ने सांगत असतो जरी विरोधक हरले किंवा काय त्यांना वेडं वागतं काय बोलायचं नाही आपण आपल्या घोषणा ज्या संघटना आहेत ते देऊन महायुतीच्या पुढे जाऊया आणि त्यांना वेडवाकडं बोलून आपलं तोंड खराब करण्यापेक्षा आपण चांगलं बोलून पुढे जाऊ जनता आपल्याला जशी स्वीकारते तसं आपण पण जनतेचा आधार ठेवणं गरजेचं असं मला वाटतंय राज्यामध्ये पुन्हा माहितीचं सरकार येईल अशी अपेक्षा शंभर टक्के जसे आता जर एक्झिट पोल पाहिले तर जवळजवळ जे सर्वे झालेला आहे त्यातल्या मला वाटतं नऊ पैकी सहा तर सर्वेवाल्यांनी माहितीचं सरकार दाखवत आहेत त्यामुळे आम्हाला खात्री आहे सरकार आपलंच आहे